नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. सगळी धांदल गडबड संपली. आता रोजचं रुटीन किंवा नेहमीचं रुटीन चालू झालं. व्होलटॅलिटी आता कमी होईल. आपण निवडणुकीच्या काळात व्होलटॅलिटी कशा पद्धतीची असते याचा अनुभव घेतला. आता व्होलटॅलिटी कमी होईल. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी खरेदी सुरू केली आहे. 4391 कोटींची खरेदी आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 1290 कोटींची. PCR 1.15 झाला आहे, आधी 1.03 एवढा होता. डॉलर इंडेक्स 105 आहे, बॉन्ड यील्ड 4.45 आहे आणि क्रूड 79.77 एवढा आहे. काही गोष्टी जर बघायच्या झाल्या तर निफ्टी बँकमध्ये बुलिश एनगल्फिंग पॅटर्न डेली चार्टवर तयार झाला होता, तर वीकली चार्टवर हँगिंग मॅन पॅटर्न होता. त्यामुळे दोन्हीही एकमेकाला पॅटर्न क्रॉस करतात, तर पूर्णपणे तेजी राहील किंवा मंदी राहील असं बँक निफ्टीमध्ये सांगता येणार नाही. युको बँकेने लेंडिंग रेट 5 पॉईंटनी वाढवला आहे, म्हणजे 5 पैशांनी. RVNL south रेल्वेच्या 156.47 कोटीच्या प्रोजेक्टसाठी ते लोएस्ट बिडर ठरले आहेत. IDBI बँकेला 2701.6 कोटीचा रिफंड मिळणार आहे इन्कम टॅक्स विभागाकडून आणि तो 2016-2017साठी मिळणार आहे. त्यामुळे IDBI तेजीत राहील. RVNLसुद्धा मिळणाऱ्या ऑर्डरमुळे तेजीत राहील. आर्टसन इंजिनिअरिंग यांना 126.15 कोटींसाठी आणि हे गुवाहाटी इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी LOA मिळालं आहे, त्यामुळे आर्टसन इंजिनिअरिंग तेजीत राहील. बोरोसिल रिन्युएबल यांचा 450 कोटींचा राईट्स इश्यू येणार आहे.
वॉर्ड विझॉर्ड इनोव्हेशन यांना 1.29 बिलियन डॉलरची ऑर्डर मिळाली आहे आणि ही फिलिपिन्स पब्लिक ट्रान्सपोर्टकडून ऑर्डर मिळाली आहे. त्याच्यामध्ये EVचा समावेश करून विकास करायचा, क्रांती करायची, यासाठी ही ऑर्डर मिळाली आहे. ज्युबिलंट फार्मोवा वॉशिंग्टनमधल्या स्पोकेन मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीसाठी 3 त्रुटी दाखवल्या गेल्या, त्यामुळे ज्युबिलंट फार्मोवा मंदीत राहील. रेलटेल नॅशनल इन्फॉर्मेटिव्ह सेंटर सर्व्हिसेसकडून 81.6 कोटीच्या ऑर्डर मिळाल्या, त्यामुळे रेलटेल तेजीत राहू शकतं. लुपिन, त्यांनी लुपिन लाईफ सायन्सेस बरोबर एक करार केलाय. ट्रेड जनरेटिक्स बिझनेस बाहेर काढणार आणि स्लम्प सेल बेसिसवर तो विकणार आहेत. गोदावरी पॉवर आणि इस्पात हे 15 जूनला बायबॅकवर बैठक करणार आहेत. अडाणी एंटरप्राइजेस यांनी 1 मिलियन टन कार्गो यावेळेला हँडल केलं. त्यांचा मार्केट शेअर 31.1% एवढा झाला आणि याच्यामध्ये 7% ग्रोथ झाली. KEC international यांना 1061 कोटींच्या नव्या ऑर्डर मिळाल्या. डॉक्टर रेड्डीज मंदीत राहू शकतो, कारण आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीसाठी 483 फॉर्म मिळाला आहे, 4 त्रुटी दाखवल्या आहेत आणि हे इन्स्पेक्शन 30 मे ते 7 जून या कालावधीमध्ये झालं होतं. एम्फसिसमध्ये मोठं ब्लॉक डील होईल. 10.6% स्टेक या ब्लॉक डीलद्वारे विकला जाईल. त्याची प्राइस 2350 एवढी असेल. यातून 6697 कोटी रुपये मिळतील. जर ब्लॉक डीलला रिस्पॉन्स चांगला मिळाला तर 15%पर्यंत स्टेक विकला जाईल. याचा लॉक इन पिरियड 180 दिवसाचा आहे आणि त्यांचा स्टेक 55.45% एवढा आहे. तर आपण आज येणारा IPO बघूया. इक्सिगो हा IPO आजपासून सुरू होतोय. यामध्ये 161 शेअरचा मिनिमम लॉट आहे. 88 ते 93 हा प्राइस बँड आहे. आजपासून म्हणजेच 10 तारखेपासून 12 तारखेपर्यंत हा IPO आहे. आणि ट्रॅव्हल सोल्युशन पुरवणारी ही कंपनी आहे, ट्रॅव्हल बुकिंग प्लॅटफॉर्म आहे आणि कमीत कमी 14,973 एवढे रुपये 161 शेअरसाठी द्यायचे आहेत. अमेरिकेमध्ये जो डेटा आला तो नॉन फार्म रोल हा डेटा 2,72,000 एवढा आला. पूर्वीचा 1,55,000 एवढा होता आणि तो 1,90,000च्या आसपास येईल अशी अपेक्षा होती. त्यांचं ट्रेझरी यील्डसुद्धा वाढलं आणि बेरोजगारी 4% एवढी झाली. त्यामुळे मार्केट काही अंशी मंदीत गेलं. 12 जूनला फेड इंटरेस्ट रेट काय ठेवेल हे 12 जूनला कळणार आहे. आज क्रोनॉक्स लॅब याचं लिस्टिंग आहे. 118 वेळेला हा शेअर भरला होता, चांगला रिस्पॉन्स मिळाला, पण हा लहानसा IPO आहे. जपानचा GDP वाढला, पूर्वी तो -2% होता, आता -1.8% एवढा झाला आहे. आज कोणते शेअर मंदीत राहण्याची शक्यता आहे आणि कोणते तेजीत राहण्याची शक्यता आहे ते पाहूया. आधी तेजीत कुठले शेअर राहतील ते पाहूया. साधारणपणे याच्यामध्ये बातम्यांचा अधिक प्रमाणात समावेश आहे. सारेगममध्ये कप अँड हँडल पॅटर्न तयार झाला आहे वीकली चार्टवर. IRB, Godavari power, Samvardhana Motherson, KEC, Raymond, रेमंडच्या reality सेक्टरमधून चांगल्या बातम्या आहेत. Gujarat gas, IDBI tax refund, Park hotel उत्तराखंडमध्ये नैनिताल इथं the park या नावाने ते नवीन हॉटेल उघडत आहेत. AB Organics, RVNL, Sudarshan Chemical, Borosil Renewable, EIH बोनससाठी 14 जूनला बैठक आहे. भारती एअरटेल, झोमॅटो आणि NHPC हे FNOमध्ये सामील होण्याची शक्यता आहे, कारण FNOसाठी जो नवीन क्रायटेरिया आहे त्याप्रमाणे झोमॅटो आणि NHPC हे त्या क्रायटेरियामध्ये बसतात. Power grid, RailTel, Sona BLW, BEL म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स आणि MGL महानगर गॅस. आज मेटल मंदीमध्ये राहण्याची शक्यता आहे, कारण डॉलर इंडेक्स 105 झाला आहे. म्हणून वेदांता, JSPL मंदीमध्ये, PVR Inox, PTC India result चांगला आला नाही आणि एम्फसिस मोठं ब्लॉक डील व्हायचं आहे, जवळजवळ 15% स्टेक विकला जाणार आहे. त्यामुळं हे शेअर तुम्ही वॉचलिस्टवर ठेवा, काय होत आहे बघा. आजपासून पुन्हा ज्या लोकसभेच्या निवडणुकांचं वातावरण होतं ते संपलंय. आता नियमितपणाने रोजचं मार्केट सुरू होईल, तर त्यालाही आपल्याला ॲडजस्ट व्हायचं आहे. बघूया कसं चालतंय ते. नमस्ते.